माझा आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्वाचा आहे की लसीकरणाचं लहान मुलांमध्ये महत्व किंवा ओव्हरऑल सगळ्यांकडे याचं काय महत्व आहे या सगळ्यांचं. तुम्हाला माहीतच असेल की लसीकरण ही कवच कुंडल आहे लहान मुलांसाठी आणि म्हणून आपण या लहान मुलांना सतत लसीकरणासाठी प्रवृत्त करत असतो, पालकांना सांगत असतो. कोविडचा जो काळ गेलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं की एका बिमारीवर विजय प्राप्त केला तो त्या एका लसीकरणाने होता आणि ते म्हणजे कोविडचं लस. आणि या लसमुळे आपण पूर्ण विश्व ओपन होऊ शकलं आणि बाहेर पडू शकलो. तर या लसीकरण केल्यामुळे आपल्याला जी इम्युनिटी प्राप्त होते त्या इम्युनिटीच्या आधारावर आपण मुलांमध्ये त्या आजारापासून लढण्याकरता एक अँटीबॉडी लेवल प्राप्त होते आणि त्या त्या अनुषंगाने ते त्या आजाराशी लढू शकतात. मार्केटमध्ये किंवा साधारणतः मिशन इंद्रधनुष्य जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं फार मोठं आणि महत्वाकांक्षी असा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये 2 वर्षाखालील सगळ्या मुलांना गव्हर्नमेंटकडनं ज्या लसी दिल्या जाणार आहे त्याच्यात डिप्थेरिया, पर्टुसिस, टिटॅनस, न्यूमोकोकल जी लस आता आलेली आहे, रोटा वॅक्सिन, ह्या सगळ्या लसीचा समावेश केलेला आहे. आणि यामध्ये मॅक्सिमम आपला जो ग्रामीण भागातला बाळ रुग्ण आहे किंवा शहरी भागातला आहे याला तितक्याच तत्परतेने हे सगळ्या लसी मिळाव्या याच्याकरता सरकार आणि बालरोग तज्ज्ञ संघटना म्हणून अत्यंत महत्वाकांक्षी हा असा प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामुळे आपण मॅक्सिमम बच्चांना याच्यातनं लसीकरण देणार आहोत. लहान मुलांना ज्या लसी दिल्या जातात ही जन्मतः जी BCG ची लस असते त्याच्यात ओरल पोलिओ लस आहे आणि हिपॅटायटिस बीचं वॅक्सिन. हे जिथे बाळ जन्माला येतं, जर ते प्रायव्हेट रुग्णालयामध्ये जन्माला आलं असेल तर तिथले बालरोग तज्ज्ञ आणि गायनॅकॉलॉजिस्ट त्यांना ती वॅक्सिन लस देतात आणि ते सरकारी रुग्णालयात जन्माला आलं असेल तर सरकारी रुग्णालयामध्ये परिचारिका ही त्यांना ती लस देते. ती लस दिल्यानंतर त्यांचं एक वॅक्सिनेशन फाईल किंवा वॅक्सिनेशन कार्ड तयार होतं आणि त्याच्या अनुषंगाने मग 1.5 महिना, 2.5 महिने, 3.5 महिने अशा अनेक लसी 9 महिन्यापर्यंत किंवा किंबहुना 2 वर्षापर्यंत या सगळ्या लसींची नोंद त्याच्यात असते. आणि ती नोंद असल्यामुळे आई वडिलांना कळतं की माझ्या बाळाला आता कोणती लस द्यायची आहे, किती वेळा द्यायची आहे. आणि याच्याकरता डॉक्टरांचे नंबर असतात, तुमच्याकडे टोल फ्री नंबर असतो, तुम्ही नेटवरनं पण याची माहिती घेऊ शकता की WHO certified लसीकरण काय आहे. आणि आता जो धुमाकूळ घातलेला आहे तो म्हणजे व्हायरस H3N2 जो इन्फ्लुएन्झा व्हायरस आहे, हे सुद्धा लस अत्यंत महत्वाची आणि त्या सगळ्या मुलांना त्या लसीकरण द्यायचे. त्यामुळे आपल्या बालरोग तज्ञांना विचारा, आपल्या गायनेकॉलॉजिस्टला विचारा, नाही काही तर गुगल आहेतच, पण आपली जी जवळची परिचारिका आहे किंवा कन्सल्टंट आहे किंवा कोणी मित्र आहे, नातेवाईक जे परिवारमध्ये डॉक्टर असतील त्या सगळ्यांना या लसीकरणाबद्दल माहिती.
तुम्हाला सांगितलं की बाळाचा जन्म झाल्या झाल्या आपण लस देतो, ती BCG ची लस आहे, ती खांद्याला लागते. आपण पोलिओचे ड्रॉप्स त्याला देतो आणि एक लस आपण त्यांच्या मांडीला देतो, ती म्हणजे हेपॅटायटिस बी ची लस. आणि ही जन्मापासूनची जी लस सुरू होते ती वयाच्या 5व्या वर्षापर्यंत, आणि किंबहुना आता जे नवीन वॅक्सिन सर्व्हायकल कॅन्सर वॅक्सिन आलेलं आहे ते आपण 9 वर्ष ते 18 वर्षाच्या मुलींना देतो आहे. त्याची पण सुरुवात आता सिरम इन्स्टिट्यूट म्हणून एक म्हणा किंवा दुसरी कोणती पण कंपनी म्हणा यांनी सुरू केलेलं आहे. तर अशा ह्या लस आपण वयाच्या 18 वर्षापर्यंत सगळ्यांना घ्यायच्या आहे. त्याच्यात ड्युरेशन वाईज फरक पडत जातो. जन्मतः झाल्यानंतर 1.5 महिन्याला, मग 2.5 महिन्याला, मग 3.5 महिन्याला, मग 6 महिन्याला, मग 9 महिन्याला, मग 1 वर्षानंतर पहिला वाढदिवस झाला की लसी येतात, मग 15 महिन्याला, 18 महिन्याला, 2 वर्षाला, आणि 2 वर्षानंतर डायरेक्ट तुम्ही 5 वर्षाला, 5 वर्षानंतर 10 वर्ष आणि 10 वर्षानंतर 16 वर्ष, अशी ही आखणी तुम्हाला पूर्णतः केलेली आहे. आणि त्या टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्या लसी द्यायच्या आहे, एकदम लसी द्यायच्या नाही. आणि पैशाचा समजा प्रश्न असेल तर त्यांनी 20 रुपये किंवा 30 रुपये जे पालक आपले रोज सेव्ह करतील आपल्या मुलांसाठी, एक बिस्किटचा पुडा आहे साधारणतः खर्च म्हणजे 30 रुपये जर आपण रोज त्याच्या गुल्लकमध्ये टाकले तर साधारणतः 900 रुपये जमा होतात. 900 रुपयामध्ये तुम्हाला 500-600 रुपये पर्यंतच्या काही लसी असतील त्या घेता येतात. किंवा सलग तुम्ही 3 महिने 4 महिने पैसे जमा केले तर एक 2,500 ते 3,000 रुपये चांगला फंड तुमच्याकडे जमा होतो आणि चांगली लस आपल्या बाळाला आपल्याला लावून.